लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक आणि विक्रीला ऊत आला आहे. राज्य परराज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जाते. त्या पार्श्वभूमीवर धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर आयशरमधून पुष्पा स्टाईल होणारी दारूची वाहतूक उधळून लावली. पायलट कारसह सुमारे 37 लाखांची दारू जप्त करण्यात आली असून चौघा संशयितांना धुळे एलसीबीनं ताब्यात घेतलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पेशल ड्राईव्ह घेऊन जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहे. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी विविध पथके तयार करून धुळे जिल्ह्यात स्पेशल ड्राईव्ह सुरू केली आहे. काल एका आयशर वाहनातून मुंबई आग्रा महामार्गावरून लाखो रुपयांची अवैध दारू शिरपूरच्या दिशेनं जात असल्याची गुप्त माहिती धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली. क्षणाचा विलंब न करता पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी एलसीबीच्या पथकाला आयशरचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. नगाव तालुका धुळे गावच्या शिवारात धुळ्याकडून सोनगिरच्या दिशेनं जाणाऱ्या MH 47 BL 2967 क्रमांकाची स्विफ्ट कार आणि तिच्या मागे असलेल्या MH 05 AM 7176 क्रमांकाच्या आयशर गाडीबाबत संशय आला. एलसीबीच्या पथकानं आयशर आणि कारची चौकशी सुरू केली. या आयशरमध्ये काहीतरी घोटाळा आहे असं पोलिसांच्या लक्षात येताच संबंधित वाहन ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आलं. दरम्यान आयशर वाहनातील प्रद्युम्न जितनारायण यादव राहणार गांधीनगर कांदिवली, वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा राहणार कामन रोड वसई, श्रीराम सुधाकर पारडे राहणार सुचत नाका कल्याण पूर्व, राकेश रामस्वरूप वर्मा राहणार सविना खेडा माताजी मंदिराजवळ उदयपूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या चौघांचे वर्तन आणि हालचाली संशयास्पद वाटत असल्यानं दोघा वाहनांसह चौघांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणल्यानंतर आयशरमध्ये सिमेंटचे पत्रे ठेवले असल्याचं दिसलं. परंतु आयशरमध्ये जाऊन तपासणी केली असता सिमेंटच्या पत्र्यांचे चौकोनी बॉक्स तयार करून त्यामध्ये रॉयल ब्लू कंपनीची 16,19,600 रुपयांची व्हिस्की आढळून आली. 320 बॉक्समध्ये ही व्हिस्की ठेवण्यात आली. आयशर आणि कारसह 36,89,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
काल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला अशी एक बातमी मिळाली होती की एक स्विफ्ट कार आणि एक आयसर वाहन त्याच्या मागे संशयितरित्या सुरतच्या साईडला चाललेला आहे. त्याला इंटरव्ह्यू केली असता आणि आयसर वाहन आणि स्विफ्ट कार याला थांबवलं असता एकूण 3 आरोपी प्रद्युम्न यादव कांदिवली, वीरेंद्र मिश्रा पालघर आणि श्रीराम पारडे हा कल्याण यांना तिघांना आपण अटक केली असता जवळजवळ 37 लॅक्सचा मुद्देमाल आणि दारू जी त्याने ट्रकच्या आतमध्ये वरती प्लायवूड ठेवून खाली लपवली होती असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि पुढील तपास त्याच्यामध्ये चालू आहे.